हॅलो फ्रेंड्स, Prayagainstitute या एज्युकेशनल चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. आजच्या आपल्या लेक्चरमध्ये आपण अध्यापनशास्त्र, जे बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र हा एक आपल्याला सब्जेक्ट आहे टेट पेपर फर्स्ट आणि सेकंडमध्ये. यामध्ये पेपर फर्स्ट किंवा सेकंडमधील जे अध्यापनशास्त्रविषयक पद्धती असतील किंवा अध्यापनशास्त्रासंबंधित जे काही प्रश्न असतील ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आपण आपल्या दररोजच्या व्हिडिओमध्ये तीस प्रश्न या ठिकाणी आपण पाहत असतो. यापूर्वीचे व्हिडिओ आपण पाहिले नसतील तर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा टेट नावाची जी प्लेलिस्ट आहे ती आपल्या चॅनल पेजवर तुम्हाला पाहायला मिळेल. आणि हे सर्व आपण नवीन असाल तर सबस्क्राईब केल्यानंतर आपल्याला डेली या ठिकाणी व्हिडिओ आपल्या टेट एक्झामसाठी मिळणार आहे. आता ही टेट एक्झामसाठीच नाही तर ही हा जो व्हिडिओ आहे हा आपल्याला अभियोग्यता म्हणून आपण विविध शिक्षण विभागामधील भरती असतील तर अभियोग्यता, कल किंवा चाचणी या संबंधित आपल्याला प्रश्न विचारात घ्यायचे आहेत. तर त्यातील सहावा हा व्हिडिओ आपला आहे. जे नवीन असाल त्यांनी चॅनल लाईक करायचे, सबस्क्राईब करायचे आणि जे जुने आहेत त्यांनी इतरांनासुद्धा शेअर करायचे. आणि आपल्या ज्ञानात भर घालण्यासाठी आपण वही आणि पेन घेऊन मुद्दा डाउनलोड करून घ्यायचा आहे जो काही नवीन आला असेल तो. ठीक आहे, तर आपल्या क्वेश्चन आन्सरला आपण सुरुवात करूया. त्यामध्ये अध्यापनशास्त्राच्या कोणत्या सिद्धांतात विद्यार्थ्यांच्या पूर्वज्ञानावर भर दिला जातो? अध्यापनशास्त्रामध्ये जे सिद्धांत आहेत त्यामध्ये विद्यार्थ्यांच्या पूर्वज्ञानावर भर दिला जाणारा एक सिद्धांत यामध्ये आहे, तो आहे संज्ञानात्मक सिद्धांत. तो जीन पियाजे यांनी मांडलेला आहे, हे आपण बघितलेलं देखील आहे. पुढे समावेशक शिक्षण म्हणजे काय? तर समावेशक शिक्षण म्हणजे विविध गरजा असलेल्या सर्व विद्यार्थ्यांच्या या ठिकाणी खुल्या शाळा किंवा शिक्षण घेणे, जेणेकरून आपण त्याला इन्क्लुझिव्ह एज्युकेशन असं आपण त्याला यापूर्वी देखील पाहिलेलं आहे. फक्त आपल्याला या ठिकाणी थोडेसे पर्याय वेगवेगळे दिली जातात, त्यामुळं आपण ते थोडेसे लक्ष करायचे आहे. आणि दररोज आपले फक्त दहाच मिनिट आपण या ठिकाणी काढायचे आहेत. नोटिफिकेशन आल्यावरती या ठिकाणी लगेच व्हिडिओ एक दहा मिनिटात पाहून आपण या ठिकाणी प्रश्नांचा सराव देखील एक प्रकारे करून घ्यायचा आहे असं म्हणायला काही हरकत नाही. नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया आपण. मल्टिपल इंटेलिजन्स थेअरीचा अभ्यास कोणत्या अभ्यासकाने केलेला आहे? त्याला एम आय टी असं देखील म्हटलं जातं. तर यामध्ये गार्डनर या शास्त्रज्ञाने मल्टिपल इंटेलिजन्स थेअरीचा अभ्यास या ठिकाणी केलेला आहे. पुढचा प्रश्न घेऊया. विशिष्ट अध्यापन पद्धती वापरून शिक्षकाने ज्यांना असामाजिक वर्तन असते त्यांच्यासाठी कोणती पद्धत प्रभावी ठरते? आता जे ज्यांचं एक अनसोशलिझम आहेत किंवा सोशलिझम झालेलं नाही अशा लोकांचं जे बिहेवियर असतं तर ते बिहेवियर आपण या ठिकाणी विचारात घ्यायचं आहे. पर्याय जर आपण त्यामध्ये बघितले तर यामध्ये पुनर्बळ देण्यासाठी आपण एक पद्धत वापरतो, रिइन्फोर्समेंट. ठीक आहे, तर म्हणजे विशिष्ट अध्यापन पद्धती जी वापरायची आहे यामध्ये असामाजिक वर्तन असते त्यांच्यासाठी एक पद्धत प्रभावी आहे, ती पुनर्बळ देण्यासाठी आहे, रिइन्फोर्समेंट म्हणून त्या ठिकाणी आपण त्याचा वापर करत असतो. पुढे प्रोजेक्ट आधारित शिक्षणमधील मुख्य उद्दिष्ट काय आहे? तर प्रोजेक्ट आधारित शिक्षण यामध्ये विद्यार्थ्यांना स्वतंत्र अध्ययन व संशोधनाला प्रवृत्त करणे हे आहे. आता प्रोजेक्ट आधारित शिक्षण म्हणजेच त्याला आपण मराठीमध्ये प्रकल्प आधारित शिक्षण असं देखील त्यामध्ये म्हणू शकतो. म्हणजेच त्या ठिकाणी प्रकल्प पद्धती अनुरूप आपण एक संशोधन प्रवृत्तीला स्वतंत्र अध्ययनामध्ये वाव देण्याचा प्रयत्न करत असतो. पुढे एखाद्या विशेष गरजा असलेल्या विद्यार्थ्याला सामान्य वर्गात समाविष्ट करताना कोणती रणनीती योग्य असते? तर पहा, त्याला विशेष शिक्षकाची मदत देणे व वर्गात सहभागी करून घेणे हे S W N C S W एनच्या विद्यार्थ्यांना आवश्यक असतं. त्यांना आपण एक स्पेशल एज्युकेशन, आपण त्या ठिकाणी एक special need for some student म्हणल्यासारखं त्या ठिकाणी आहे. पुढे आरोही शिक्षण. आता आरोही शिक्षणाला स्पायरल लर्निंग असं म्हटलं जातं. आता ही स्पायरल लर्निंग कशावर आधारित असते? तर बघा, जसे स्पायरल स्पायरलची बाइंडिंग तार जशी असते, म्हणजे आपण एखादा डायरी बघितली तर त्याला स्पायरल बाइंडिंग केलेली असते. पहा, त्याच्यावरून तुम्ही लर्निंग ही कशी लक्षात ठेवायची, तर त्या ठिकाणी विषयाची पुनरावृत्ती होत असते आणि अधिकाधिक अभ्यासावरती भर त्या ठिकाणी दिला गेलेला असतो. आता पुढे आपण पुढचा प्रश्न बघूया. वर्तनशास्त्र आधारित अध्यापन पद्धतीत बक्षीस संकुलन रिवॉर्ड सिस्टीम कसे कार्य करत असते? आता रिवॉर्ड सिस्टीम ही तर तुम्हाला माहिती आहे, ही कशासाठी होते किंवा का केली जाते. तर यामध्ये इच्छित वर्तन आपल्याला जे वाढवायचं असतं, एखाद्याला प्रबलन द्यायचं असतं, त्याला आपण प्रबलन म्हणतो किंवा मोटिवेट करणं म्हणतो. तर ह्या इच्छित वर्तन वाढण्यासाठी सकारात्मक बक्षीस त्या ठिकाणी दिलं जात असतं ह्या वर्तन आधारित अध्यापन पद्धतीमध्ये. पुढे मा माझ्या किंवा आपल्याला किंवा आपणाला यांच्या संदर्भात शिक्षकाने विद्यार्थ्यांमध्ये कशा प्रकारची भावना निर्माण करायला हवी? तर बघा, आपणाला किंवा आपल्याला हे एक संबोधन आपण त्या ठिकाणी वापरत असतो कुठल्याही गोष्टींमध्ये, मला तुला असं न करता या ठिकाणी समूह भावना जर वाढीस लावायची असेल किंवा सहकार्य करायचं असेल, आपल्याला एकमेकांमध्ये वाढवायचं असेल, तर या ठिकाणी आपल्याला या मा आपल्याला किंवा आपणाला, ठीक आहे, किंवा माझ्यासोबत अशा संबंधित शब्दांची आपल्याला एक विद्यार्थ्यांमध्ये रुजवणूक, समूह भावना आणि सहकार्य वाढीस प्रेरणा देण्यासाठी करावी लागते. पुढे शिक्षकाने पुनरावृत्ती कशी करावयाची? तर शिक्षकाने नवीन कौशल्य शिकवताना आणि विद्यमान ज्ञान मजबूत करताना, म्हणजेच शिक्षकाने पुनरावृत्ती कधी करावयाची असते, तर नवीन नवीन कौशल्य असतात, ही नवीन नवीन कौशल्य शिकवताना किंवा विद्यमान जे आहे ते ज्ञान त्या ठिकाणी एक दृढ करण्यासाठी किंवा आपण जसं म्हणतो की एक ज्ञानाचं दृढीकरण करायचं असतं, अशा पद्धतीसाठी शिक्षकाने एक रिपिटेशन करावं लागत असतं. ठीक आहे. पुढे स्वयंअध्ययनमध्ये विद्यार्थ्यांचे काय महत्त्व आहे? आता स्वयंअध्ययनामध्ये विद्यार्थ्याचं काय महत्त्व आहे? तर स्वावलंबन त्या ठिकाणी वाढीस लागतं, सेल्फ मोटिवेशन मिळतं, स्वप्रेरणा मिळते. ठीक आहे. जिज्ञासा जागृती झाल्याच्या नंतर या ठिकाणी स्वयंअध्ययन करण्यासाठी विद्यार्थी सज्ज असतो.
पुढे विशेषीकरण म्हणजेच डिफरन्शिएशन अध्यापनात कसा उपयोग होतो? तर विशेषीकरणामध्ये विद्यार्थी भेद लक्षात घेऊन वेगवेगळ्या पद्धती त्या ठिकाणी वापरल्या जात असतात. आता पुढे बालकांच्या वर्तनात होणाऱ्या बदलासाठी शिक्षकाने काय वापरावे? आता बालकाचं एखादं वर्तन जर बदलत असेल किंवा बदल होणारे बालक, आता बालक म्हटल्यावर त्यामध्ये वर्तनात बदल होणारच, आणि हे होत असताना शिक्षकांनी काय वापरायला हवं? तर अभ्यासक्रमाचे त्या ठिकाणी एक पुनरावलोकन आणि सुसंगत वर्तनाशी मूल्यमापन त्या ठिकाणी करणं आवश्यक आहे. आता इथे काही काही शब्द आपल्याला या ठिकाणी नसतील दिसत, पण आपण ते त्या ठिकाणी नोट करून घ्यायचे. नोट करताना व्हिडिओचे प्रश्न पुढे जातील, व्हिडिओ पॉज करून तुम्ही नोट करून घ्यायचे, पुन्हा व्हिडिओ प्ले करून आपण स्टार्ट करून घ्यायचे. ठीक आहे. पुढे प्रेरणा सिद्धांत कोणत्या विषयाशी संबंधित आहे? ओके, तर एक मोटिवेशनल थेअरी जी असते ही मनोविज्ञान आणि अध्यापनशास्त्र याच्याशी संबंधित आहे. पुढे असामान्य किंवा विशेष गरजा असलेल्या बालकांसाठी इंडिव्हिज्युअल एज्युकेशन प्लॅनचे महत्त्व काय आहे? I E P असं म्हटलं जातं त्याला. प्रत्येक मुलासाठी वैयक्तिक शिक्षण योजना त्यामध्ये तयार केलेली असते. आता इंडिव्हिज्युअल म्हणजे त्या ठिकाणी एक प्रत्येकी मुलांसाठी असतं. इंडिव्हिज्युअलचा अर्थच तो आहे की व्यक्तिगत. ओके, त्यावरून आपण त्या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. कधी कधी आपण कुठला कंटेंट जर वाचलेला नसेल तर या ठिकाणी इतर पर्यायांशी चांगल्या पर्यायाची तुलना करून आपण उत्तर काढू शकतो. पुढे संवादात्मक शिक्षणाचे वैशिष्ट्य काय आहे? तर संवादात्मक शिक्षणाचे वैशिष्ट्य शिक्षक वर्ग संवादाद्वारे शिकणे होय असं आहे. डिफरन्शिएटेड इन्स्ट्रक्शन म्हणजे काय? तर विद्यार्थ्यांच्या गरजेनुसार वेगवेगळ्या अध्यापन पद्धतीचा वापर आपण त्या ठिकाणी केलेला असतो. सहकारी शिक्षणाचे फायदे काय आहे? तर सहकारी शिक्षणामध्ये विद्यार्थ्याची समज वाढते, सामाजिक कौशल्य विकसित होत असतात. ठीक आहे. शिक्षकाने वर्गातील माहोल कसा ठेवावा? आता हे सकारात्मक दृष्टीचा प्रश्न आहे, सगळ्यांचाच बरोबर येणार आहे. सहकार्यपूर्ण, आदरयुक्त आणि प्रेरणादायी वातावरणमध्ये आहे. मूल्यमापनाची प्रक्रिया शिक्षकासाठी का महत्त्वाची आहे? तर विद्यार्थ्यांचा जो गुणवत्ता असते याचा आढावा घेण्यासाठी आणि सुधारणा सुचविण्यासाठी आहे. ठीक आहे. जे क्वेश्चन जे क्वेश्चन सिम्पल आहेत ते या ठिकाणी आपण स्किप करून फास्ट घेऊया. ठीक आहे. पुढे कार्यशाळा पद्धतीचा मुख्य लाभ काय असतो? तर कार्यशाळा पद्धतीचा वापर किंवा कार्यशाळा वर्कशॉप आपण का करतो? तर त्यामध्ये इतरांचे विचार, अनुभव हे भरपूर असतात आणि प्रायोगिक शिकण्याची संधी देखील त्या ठिकाणी आपल्याला मिळत असते. ट्वेंटी टू नंबरच्या क्वेश्चनकडे जाऊया. शिक्षकांनी सर्जनशील शिक्षण कसे वाढवावे? आता सर्जनशीलता वाढवणे म्हणजेच क्रिएटिव्हिटी वाढवणे असते आणि क्रिएटिव्हिटी कधी वाढते? तर विविध उपक्रम, प्रकल्प आणि मंडळ आयोजित केली त्यावेळेस त्यांची सर्जनशीलता वाढते. मॉड्यूल आधारित शिक्षण कशाचा भाग आहे? आता हे मॉड्यूल आधारित शिक्षण म्हटलं की त्यामध्ये एक ठरवून दिलेलं संरचित अभ्यासक्रम असतो, स्वाध्यायनक्षम असतो, म्हणजे एक स्वतः अध्ययन करता येऊ शकतो अशी शिक्षण प्रणाली त्यामध्ये ठरवून दिलेली असते. पुढचा प्रश्न आहे, शिक्षकांनी टेक्नॉलॉजी आधारित शिक्षण कसे करावे? तर टेक्नॉलॉजी आधारित शिक्षण म्हटलं की त्यामध्ये डिजिटल टूल्सचा वापर आपल्याला करावा लागतो, संवाद आणि सहकार्यास त्यामध्ये प्रोत्साहन त्या ठिकाणी द्यावं लागतं. ठीक आहे, आणि हे केल्यावर होत असतं, कारण एवढं काही टेक्नॉलॉजीचा जो वावगा निघालेला आहे ते काही एवढं हार्ड नाही आहे, समजून जर केलं तर व्यवस्थित सगळं काही आता होऊ शकतं. पुढे ट्वेंटी फाईव्ह नंबरचा क्वेश्चन आहे, बालकांच्या वेगवेगळ्या शिक्षण शिकण्याच्या शैली ओळखण्यासाठी काय महत्त्वाचे आहे? तर यामध्ये निरीक्षण आणि आकलन हे बालकांच्या वेगवेगळ्या शिकण्याच्या शैली ओळखण्यासाठी महत्त्वाचं आहे. शिक्षकांनी मूल्यांकनाचे निष्पक्ष निकष कसे राखावेत? तर जे मूल्यांकन करतो आपण हे वस्तुनिष्ठपणाने करतो क केलं गेलं पाहिजे आणि त्यामध्ये व्यक्तिगत कुठलीही व्यक्तिनिष्ठता आली नाही पाहिजे. त्यामुळे मूल्यांकनाचे निकष हे आपण जर बघितलं तर त्यामध्ये आधीच ठरवलेल्या मानांकनावर आधारित असले पाहिजे, कारण त्या प्राप्त परिस्थितीत जर शिक्षकांनी विद्यार्थीनुरूप किंवा शिक्षकाच्या आवडीने किंवा वर्गातील लोकांच्या मदतीने त्या ठिकाणी जर हे निकष लावले तर ते चुकीचं ठरेल. पुढे अध्यापन योजना म्हणजेच एक प्रकारे लेसन प्लॅन म्हणजेच त्याला पाठटाचन असं देखील आपण म्हणतो, हे कशासाठी किंवा कशी असावी? तर त्यामध्ये पहा, जो पाठ आपण निवडलेला असतो तो एक स्पष्ट उद्दिष्ट असलेला असावा, त्यामध्ये वापरलेली साधने, पद्धती, मूल्यमापन आणि पुनरावृत्ती असलेली एक योजना त्यामध्ये आपण ठरवत असतो, हे सर्वांना माहीतच आहे. पुढचा क्वेश्चन बघूया, वर्गातील कुठल्या प्रकारच्या शिक्षणामुळे शिक्षकांचं कार्य आकर्षक होत असतं? त्यामध्ये विद्यार्थी किंवा शिक्षण हे करत असताना शिक्षकांनी विद्यार्थ्यांमध्ये सहभागी होणं, संवादपूर्ण वागणं आणि सर्जनशील शिक्षण देण्याचा प्रयत्न करणं याकरिता वर्गातील हे शिक्षकाचं एक आकर्षक केंद्र ठरत असतं. विद्यार्थी त्याभोवतीसुद्धा एक प्रकारे आकर्षित होतात. पुढे ट्वेंटी नाईन नंबरचा क्वेश्चन बघूया, मशीन शिक्षण आणि मानवी शिक्षण. ठीक आहे, एक machine learning and human educations यामध्ये आता फरक काय आहे, एक म्हणजे प्रायमरी डिफरन्स काय आहे हा पाहायचा आहे आपल्याला. तर यामध्ये बघा, मशीन शिक्षण तंत्रज्ञानावर अवलंबून असते आणि मानवी शिक्षण संवादावरती अवलंबून असते. ठीक आहे, लास्ट क्वेश्चन आपण या ठिकाणी बघणार आहोत, अध्यापन प्रक्रियेमध्ये प्रेरित करणारे घटक कोणते असतात? तर अध्यापन प्रक्रिया आहे, यामध्ये प्रेरित करणारे घटक शिक्षकांचा प्रभाव, विद्यार्थी परिस्थिती आणि विद्यार्थ्यांची मानसिकता या सर्व गोष्टींचा विचार आपल्याला या अध्यापन प्रक्रियेमध्ये करावा लागत असतो आणि या ठिकाणी अध्ययन अध्यापन ही पूर्णपणे प्रक्रिया पार पडत असते विशिष्ट पद्धतीनुरूप. ठीक आहे, तर आपण या ठिकाणी तीस प्रश्न पाहिलेले आहेत. पुन्हा एकदा या ठिकाणी आमच्या टीमच्या प्रयत्नासाठी आपल्या सर्वांना या ठिकाणी रिक्वेस्ट करण्यात येते की जे नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि जे जुने आहेत त्यांनी लाईक करून शेअर करायचं आहे आणि कमेंटमध्ये मोटिवेशन वाढेल असं या ठिकाणी आम्हाला थोडंसं प्रेरणादायी वाक्यसुद्धा आपण टाकले तर खूप छान होईल. तर आपण अशाच भेटू आपल्या पुढच्या पार्ट एटमध्ये. तोपर्यंत have a nice day, bye.